मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. सकाळचे 9 वाजता आहेत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक नजर टाकूयात आतापर्यंतच्या headlines वर. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वपूर्ण बैठक. आचारसंहितेआधी मोठे निर्णय होण्याची शक्यता. उद्धव ठाकरेंच्या टीकेला मुख्यमंत्र्यांचं ट्विटर पोस्टरच्या माध्यमातून उत्तर. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यासाठी दिल्लीचे उमरे झिजवणे ही भीक असा निशाणा. जागा वाटपाबाबत आज मविआची महत्त्वाची बैठक. बैठकीत तिढा असलेल्या 90 जागांबाबत चर्चा होण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजित पवार आजपासून 2 दिवसीय उदगीर दौऱ्यावर. विविध विकास कामांचं उद्घाटन करणार. लाडकी बहीण लाभार्थींशीही संवाद साधणार. मुंबईतल्या पश्चिम रेल्वेच्या स्पीडला राम मंदिर आणि मालाड इथे ब्रेक. 6वी मार्गिका टाकण्याचं काम जोरात. 175 सेवा बंद, आठवडाभर परिणाम. राष्ट्रीय हरित लवादाचा ठाणे महापालिकेला 102 कोटींचा दंड. उल्हास नदी प्रदूषित केल्याचा ठपका. देसाई खाडीचा मुद्दाही ऐरणीवर. दमदार पावसामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा. 8ही जिल्ह्यांनी वार्षिक सरासरीची शंभरी ओलांडली. पावसाचा खरीप हंगामाला फटका बसल्यानं मात्र शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शीमध्ये वैनगंगा नदीपात्रात नाव उलटली. बुडलेल्या 4 प्रवाशांना वाचवण्यात यश. नेपाळमधल्या पूर आणि लँडस्लाईडमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 170वर. कोसीतून पाणी सोडल्यानं बिहारमध्ये पूरस्थिती. पृथ्वीच्या कक्षेत आता 2-2 चंद्र. नव्या लघुचंद्राचा आकार अवघा 10 मीटर. कालपासनं 53 दिवसांसाठी नवा चंद्र पृथ्वीच्या कक्षेत. लेबनॉननंतर आता इस्रायलचा मोर्चा यमनकडे. तर होदेईदाह या शहरावर बॉम्ब हल्ला. होती बंडखोर निशाण्यावर. बंदर आणि वीज पुरवठा केंद्र बेचिराख.